बोकडाचं मटण या हॉटेलची जी खासियत आहे, या हॉटेलला फक्त बोकडाचंच मटण भेटतं. ते पण बोकडाचं मटण जे आणलं जातं ते एक साधारण 11 ते 12 किलोच्या आसपास आणलं जातं. त्याच्यात ते काळ्या मसाल्यात पण दिलं जाते आणि उकडमध्ये पण दिले जाते. जे हॉटेलची जी खासियत आहे, अस्सल गावरान काळ्या मसाल्यात बोकडाचे मटण. मटण जी शिजवताना जी पद्धत आहे ती पूर्णपणे गावरान पद्धतीची आहे. आम्ही त्याला पूर्ण मॅग्नेट करून व्यवस्थित सगळे पदार्थ टाकून त्याच्यामध्ये तेल, कांदा, थोडासा खडा मसाला, हळद ह्या गोष्टी टाकून पूर्ण मॅग्नेट वगैरे हे करून पूर्ण प्रॉपर कुकरच्या चार चार नाही तर तीन शिट्ट्या घेऊन कुकरमध्ये शिजवले जाते. एकदम नरममध्ये शिजवले जाते. त्याच्यात परत ते त्याचा स्टॉक जे निघतो ते स्टॉक वेगळा करून त्याचा पूर्णपणे काळा रस्सा बनवला जातो मटणाचा.